आपले सन्मान्य आर्चबिशप, मी त्यांच्याकडनं शॉल घेतली. त्यांचा जो वारसा आहे तो उमेद बाबतीतचा तो पुढे नेण्याच्या उद्देशाने. So we assure you Archbishop की आम्ही पंधरा वर्ष बघितलेलं आहे की तुमचं हृदय कुठे आहे आणि जे तुम्ही चांगलं जणू काही घट्ट बांधून ठेवलेलं आहे आणि उभारलेलं आहे, त्यासाठी आपल्या धर्मप्रांताचे दोनशे टक्के फादर बॅप्टिस्टना सपोर्ट असेल. तुम्ही आता बसता दोन मिनटं फक्त. सर्वप्रथम थोडासा उशीर झाल्याबद्दल मी तुमच्याकडनं क्षमा मागतो, कारण अगोदरची एक अपॉइंटमेंट होती म्हणून मला तिथे नाही करता आलं नाही. पण मी फादर बॅप्टिस्टना सांगितलं होतं आर्चबिशप आहेत, टेन्शन नाही. आपले सन्माननीय आर्चबिशप, आमचे मित्र फादर बॅप्टिस्ट, स्टेजसमोरील सर्व सिस्टर्स, फादर्स, स्टेजवरील सर्व मान्यवर, स्टेजसमोरील मान्यवर आणि आजचे सर्व सत्कार मूर्ती आणि आजचे सगळे हिरोज अँड हिरोईन्स, आजचे आपले सर्व दिव्यांग बंधू भगिनी जे जणू काही आजचे सेलिब्रिटीज आहेत, त्यांना आपण जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करूया आणि त्यांना शुभेच्छा देऊया. जसं आर्चबिशपांनी सांगितलं की उद्यापासून आपण आशेच्या वर्षाला, कृपेच्या वर्षाला, जुबली नोबेल वर्षाला सुरुवात करीत आहोत आणि या नोबेल वर्षामध्ये ही जी आशा आपल्याला किंवा ही जी ऊर्जा आपल्याला इथे दिसते ती आपल्याला पुढे न्यायची आहे. या अगोदर काही कार्यक्रम झाले असतील ते मला पाहता आले नाही, परंतु आपली I T टीमने ते सगळे कैद करून ठेवले आहेत. प्रिय उमेदच्या बंधू भगिनींनो आणि मुलांनो आणि त्यांची सेवा करणाऱ्या सर्व संस्थांनो, हे सगळे कार्यक्रम मी स्वतः बघीन आणि वैयक्तिक तुम्हाला फोन करून शुभेच्छा देईन आणि I will come and visit your institutions also in this days to come. त्याचप्रमाणे फादर बॅप्टिस्टने गेल्या वर्षी मी पॅरिशमध्ये असताना एक सुंदर प्रकल्प हाती घेतला होता की दिव्यांगांच्या घरी जाऊन त्यांना भेटी देणे, त्यांच्या कुटुंबाबरोबर बोलणे.
आणि मला आठवतं, आर्चबिशप मला नेहमी सांगायचे रमेदीला असताना, आगाशीला असताना आणि नंदाखाली सुद्धा, आणि ते माझ्याबरोबर आले देखील आहेत की जिथे जिथे दिव्यांग आहेत त्यांना भेटण्यासाठी वैयक्तिक ते घरी जाऊन त्यांच्या कुटुंबाशी वार्तालाप करून त्यांच्याबरोबर वेळ घालवतात. तर या जुबली वर्षामध्ये Father Baptist, I will also accompany you and visit all the Jubilee, all these special children, all our दिव्यांग, आणि आपण त्यांना भेटी देऊ, त्यांच्या कुटुंबांना भेटी देऊ आणि we will pray for you. आम्ही तुम्हाला तुमच्यासाठी प्रार्थना करतो आणि तुम्हाला शुभेच्छा देतो. हा कार्यक्रम जसं आर्चबिशपांनी सांगितलं, ह्या कार्यक्रमाला मी दरवर्षी येत होतो. जसं आर्चबिशप बोलले तसं टू गेट स्पिरिट, एक उत्तेजन किंवा एक ऊर्जा मिळवण्यासाठी, because looking at you all, तुमच्या सगळ्यांकडे पाहून आम्हाला परमेश्वराचा गौरव करण्याची संधी प्राप्त होत होती. आणि पुढच्या म्हणजे ट्वेंटी ट्वेंटी फायपासून ट्वेंटी एट डिसेंबर हा दिवस या कार्यक्रमासाठी फादर बॅप्टिस्ट पहिल्यापासून राखीव असेल. So I assure you that also की this will continue and we Vincent de Paul संघटना ही जी जे सहकार्य तुम्हाला करत आहे, त्यांनाही मी विनंती करील की आपण अशाच प्रकारचं हे सहकार्य करून आपल्या उमेदची जी उमेद आहे ती मोठी करायची आहे आणि त्याद्वारे परमेश्वराचा गौरव करायचा आहे. नवीन वर्षाच्या, योबेल वर्षाच्या, जुबली वर्षाच्या आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. Thank you. God bless you.
धन्यवाद.